स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत शोधगंगा व शोधगंगोत्री हे टॉपिक MH सेटच्या एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट असे होणार आहेत. तर ह्या रिलेटेड क्वेश्चन हे येतच असतात, तर तुम्ही हा टॉपिक नीट लक्ष देऊन ऐका. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जे इम्पॉर्टंट पॉईंट्स असतील ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या, कारण की खरंच हे शॉर्ट नोट्स म्हणून सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता एक्झामला जाताना. आणि लक्षपूर्वक व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, त्यामुळे तुम्हाला बरेचसे टॉपिक तुमचे क्लिअर होतील. चला तर आपण जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघा, शोधगंगा व शोधगंगोत्री हे काय आहे? तर बघा, विद्यापीठ अनुदान आयोगाने सेटनेटसाठी PhDचा पर्याय दिल्यानंतर संशोधकाकडे बरेच जण वळण्याची संख्या ही खूप वाढली. मात्र PhDसाठी नोंदणी करताना संशोधन आराखडा कसा असावा, प्रबंध कसा लिहावा, इतरांचे प्रबंध कोठे पाहावेत इत्यादी अनेक प्रश्नांबाबत संशोधक विद्यार्थ्यांना समस्या ह्या जाणवत असतात. तर त्यासाठी काय केले पाहिजे? तर दर्जेदार प्रबंध लिहिणारे इतरांना कॉपी करू नये म्हणून, तकलादू दर्जा असणारे आपले पितळ उघडे पडू नये म्हणून इतर संशोधकांना प्रबंध सहजासहजी दाखवत नसत, हे त्यामागचं कारण होतं. तर UGCच्या या शोधगंगा व शोधगंगोत्री या नव्या प्रकल्पांनी ही समस्या सोडवली आहे. तर त्यासाठी त्यांनी काय केलं आहे, तर शोधगंगा या संकेतस्थळावर आज मितीला 7300पेक्षा अधिक PhDचे प्रबंध हे उपलब्ध करून दिलेले आहे. तर ह्याच्यामध्ये गंगा नदी ही भारतीय उपखंडातील सर्वाधिक मोठी व लांब नदी आहे आणि धार्मिक, सांस्कृतिक, भौगोलिक, ऐतिहासिक असे विविधांगी संदर्भ असलेल्या गंगेला एक पवित्र नदी म्हणून भारतीयांच्या जीवनात विशेष स्थान आहे, बरोबर. त्यामुळे 2008 साली गंगेला राष्ट्रीय नदीचा दर्जा देण्यात आला आणि हिमालयातून गंगोत्री म्हणून उगम पावणाऱ्या भागीरथी नदीला पुढे अलकनंदा, यमुना इत्यादी अनेक नद्या मिळत जातात. आणि गंगेच्या या एकमेव द्वितीय वैशिष्ट्यामुळेच विद्यापीठ अनुदान आयोगाने UGCच्या नव्या संशोधन प्रकल्पाला शोधगंगा हे नाव दिले. यामागचं तुम्हाला रिझन कळले, शोधगंगा आणि शोध गंगोत्री, बरोबर. तर भारतातील विविध विद्यापीठांमध्ये MPhil व PhDच्या पदवीसाठी केल्या जाणाऱ्या संशोधनाचे लघु प्रबंध व प्रबंध शोधगंगा प्रकल्पांतर्गत तर तुम्हाला एक वेबसाईट दिली आहे, हे कुठे उपलब्ध होतील? तर मी ही वेबसाईट देते आहे, शोधगंगा www.shodhganga.
inflibnet.ac.in ही वेबसाईट दिली आहे. या संकेतस्थळावर उपलब्ध केले जातात. चला तर नेक्स्ट बघूया. आता बघा, आता आहे शोधगंगाची उद्दिष्टे. आता शोधगंगाची उद्दिष्टे काय आहेत? एकूण 4 उद्दिष्टे आहेत. लक्ष देऊन ऐका, तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर पहिलं उद्दिष्ट काय आहे? आंतरराष्ट्रीय स्तरावरील संशोधकांना भारतीय प्रबंध उपलब्ध करून देणे. दुसरं आहे भारतातील प्रत्येक विद्यापीठाने इलेक्ट्रॉनिक स्वरूपातील प्रबंध संकेतस्थळावर उपलब्ध करून देणे. तिसरं आहे भारतातील प्रत्येक विद्यापीठाने वाङ्मय चौर्य प्रतिबंधक सॉफ्टवेअर उपलब्ध करून देणे. आणि चौथा आहे लास्ट, जुन्या प्रबंधाच्या डिजिटलायझेशन पुरेसा निधी उपलब्ध करून देणे. हे शोधगंगांची वैशिष्ट्ये आहेत. हे वाचूनसुद्धा तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही हे पॉईंट्स नोट डाऊन करून घ्या, त्यामुळे तुम्हाला याच्यावरचे काही जर सपोज MCQ आले तर तुम्ही टायटल करू शकता. चला तर नेक्स्ट. आता वाङ्मय चौर्यावर निर्बंध. तर आता बघा, वाङ्मय चौर्यावर निर्बंध काय आहेत? तर त्याच्यामध्ये दिलेले आहे, भारतीय संशोधन क्षेत्रात वाङ्मय चौर्य ही गंभीर समस्या आहे. आता इतरांचे संशोधन स्वतःच्या नावावर खपविण्याच्या प्रवृत्तीमुळे संशोधनाचा दर्जा हा खालावतो, बरोबर. जर इतरांच्या दुसऱ्यांचे जर तुम्ही संशोधन केलेलं जर तुम्ही कॉपी करत असतील तर मग संशोधनाचा दर्जा हा नक्कीच खालावेल, बरोबर आहे. याचा विचार करून शोधगंगा या प्रकल्पांतर्गत संकेतस्थळावर अपलोड केले जाणारे प्रबंध एका विशिष्ट सॉफ्टवेअरमध्ये छाननी केले जाते, त्यामध्ये चेक केलं जातं. तर ह्याच्यामध्ये काय होतं, प्रबंधातील भाग कॉपी केलेला असल्यास त्याची तात्काळ माहिती संबंधित तज्ज्ञांना कळते आणि कॉपीराईट कायद्याचा भंग केला असल्यास तशी नोंद केली जाते. आता मी जसं सांगितलं ती तुम्हाला साईट दिली होती संकेतस्थळ, तर इन्फिलनेटची करार झालेल्या सर्व विद्यापीठांना हे सॉफ्टवेअर उपलब्ध करून दिले जात असे. आणि संशोधक विद्यार्थ्यांना आपल्या प्रबंधाची CD विद्यापीठात सादर केल्यानंतर त्याचा प्रबंध हा सॉफ्टवेअरमध्ये छाननी केला जातो आणि सॉफ्टवेअरने जर हिरवा कंदील दिला त्यानंतरच प्रबंध हा स्वीकृत केला जाईल. त्यामुळे भविष्यात कॉपी पेस्ट करून PhD मिळवली असल्यास ते तात्काळ निदर्शनास येईल, बरोबर आहे. त्यामुळे असं प्रबंध लावल्यामुळे ह्याच्यामुळे संशोधन कार्यास खरंच एक नवीन दिशा मिळू शकते आणि ते वरती येऊ शकतं, त्याचा दर्जा हा खालवणार नाही. आणि सध्या तरी 2009 नंतरच्या प्रबंधाच्या या संदर्भात प्राधान्याने विचार सुरू आहे आणि हळूहळू त्यामुळे प्रबंधसुद्धा याद्वारे छाननी केले जातील.
असं आहे वाङ्मय चौर्यावरचे निबंध, चौर्यावरचा निर्बंध. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की खरंच हे संशोधन करताना कॉपी पेस्ट हा प्रकार हा इथे होणार नाही. चला नेक्स्ट आहे विद्यापीठाची जबाबदारी. तर ह्याच्यामध्ये बघा काय येतं, प्रत्येक संशोधकाने आपल्या PhDचा प्रबंध शोधगंगामध्ये जमा करणे बंधनकारक असावे, बरोबर. आणि सेकंड आहे विद्यापीठाची जबाबदारी काय आहे ते तुम्ही नीट बघून घ्या. आपल्या विद्यापीठातील प्रबंध शोधगंगावर खुले करून देण्यासाठी इन्फ्लिबनेट संमती देणे, इन्फ्लिबनेटला संमती देणे. आणि तिसरं आहे प्रबंधाशी संबंधित बौद्धिक संपदा हक्क म्हणजेच IPR व कॉपीराईट नियमांचे पालन करणे. तर ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही अजून सांगू शकता, यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध करणे, जुने प्रबंध डिजिटायझेशनसाठी करण्यासाठी सुरुवात करणे, प्रबंध संशोधकाकडून या संदर्भातील संमती पत्र भरून घेणे, आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रमाणानुसार प्रबंध स्वीकृत करणे आणि तसेच संशोधक, संशोधन मार्गदर्शक, विद्यापीठ समन्वयक इत्यादीकरिता प्रशिक्षणाचे आयोजन करणे ही विद्यापीठाची जबाबदारी सर्वस्व आहे. तर या बाबतीतील जबाबदारी विद्यापीठाने एका व्यक्तीवर सोपवावी लागेल. तसंच आपण नेक्स्ट बघूया. आता तुम्हाला कळलं विद्यापीठाची जबाबदारी काय आहे. तर आता तसंच बघा, आता मग तसंच संशोधकाची जबाबदारी काय आहे ते बघू आपण. तर संशोधकाची जबाबदारी काय आहे, शोधगंगा या संकेतस्थळावर, आता शोधगंगा या संकेतस्थळावर उपलब्ध प्रपत्राप्रमाणे दर्जेदार सॉफ्टवेअरचा वापर करणे, बरोबर. नंतर ह्याच्यामध्ये तुम्ही सांगू शकता प्रबंध लेखन करताना संकेतस्थळावर दिलेले नियम पाळणे, हे तर लागूच होणार आहे. प्रबंध लेखन करताना जे संकेतस्थळावर ज्या वेबसाईटवर जे दिलेले नियम आहेत ते पाळणार तरच चांगलं आहे. तर नंतर आहे शोधगंगा संकेतस्थळावर नाव नोंदणी करणे. सर्वप्रथम शोधगंगा याच्यावर संकेतस्थळावर नाव नोंदणी करणे. नंतर प्रबंध जमा करताना त्या संबंधीचे आवश्यक नियम पाळणे. अंतिम प्रबंध PDFच्या स्वरूपात जमा करणे आणि PhD झाल्यानंतर स्वतःचा प्रबंध शोधगंगावर अपलोड करणे हे खूप महत्त्वाचं असं कार्य आहे. तसंच नेक्स्ट काय आहे, भारतीय संशोधनाची वाटचाल दर्शवणारी शोध गंगोत्री. आता ह्याचं काय आहे, तर शोधगंगा प्रकल्पासोबतच इन्फिल्पनेट ने शोध गंगोत्री हा प्रकल्प सुरू केला आहे, बरोबर. कोणी सुरू केला आहे? इन्फ्लिपनेटने हा शोध गंगोत्री प्रकल्प सुरू केला आहे. आणि भारतातील विविध विद्यापीठात नोंदणी केलेल्या व सध्या संशोधन सुरू असणाऱ्या विद्यार्थ्याचा संशोधन आराखडा या प्रकल्पांतर्गत सर्वांना पाहता येणार आहे. तर आता मी तुम्हाला जी वेबसाईट दिली होती तर त्या वेबसाईटवर तुम्ही हे सगळे प्रकल्प बघू शकता. त्या संकेतस्थळावर संशोधन आराखडे उपलब्ध करून दिले जात आहेत, त्यामुळे भारतातील कोणत्या दिशेला संशोधन सुरू आहे हे सहज कळू शकते. तर मी तुम्हाला ती वेबसाईट देते जी मागच्या व्हिडिओमध्ये पण दिली, www dot मागच्या टॉपिकमध्ये दिलेली आहे, शोध गंगोत्री डॉट इन्फ्लिपनेट डॉट ac.in. तर ही ती वेबसाईट आहे. ह्याच्यावर तुम्ही संशोधन आराखडे ह्याच्यात इथे उपलब्ध करून दिले आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्यामुळे भारतात कोणत्याही दिशेला संशोधन सुरू आहे हे सहज कळू शकते. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पॉझिटिव्ह अशी कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही ते टॉपिकसुद्धा कमेंटमध्ये मेन्शन करा. त्यामुळे मी त्याप्रमाणे तसा व्हिडिओ बनवणार, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवायचा ट्राय करेल. आणि तुमच्या हे सर्व व्हिडिओ तुमच्या परीक्षेच्या दृष्टीनेच बनवले जात आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच हे जे टॉपिक मी घेतले ते तुम्ही फॉलो करा, नीट रीड करा आणि शॉर्ट नोट्स म्हणून त्याचा उपयोग पण नक्कीच करा. एक्झामला जाताना खरंच खूप फायदेशीर आहे. Thank you.